विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेबरोबरच कलागुणांना वाव देण्याचे काम Akluj येथील शिक्षण प्रसारक मंडळाच्या माध्यमातून नेहमी केले जाते. संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री जयसिंह शंकरराव मोहिते पाटील यांच्या संकल्पनेतून साकार झालेला गौरव भारतीय लोककलेचा हा सांस्कृतिक कार्यक्रम सदाशिवनगर येथे व सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील साहेब यांची शंभरावी जयंतीनिमित्त चौदा जानेवारी दोन हजार अठरा रोजी शिक्षण प्रसारक मंडळाने एक वेगळी आदरांजली या गौरव भारतीय लोककलेच्या सांस्कृतिक कार्यक्रमातून वाहिली. देशाच्या वेगवेगळ्या राज्यातील पारंपरिकतेचे व संस्कृतीचे दर्शन ग्रामीण भागातील लोकांना दाखवण्यासाठी विविध प्रकारची अठरा गाणी दादांच्या मार्गदर्शनाखाली निवडली व संपन्न झाली. ग्रामीण भागातील सात झोपड्या व मोठमोठ्या झाडांनी रंगमंच सजवले होते. कार्यक्रम पाहत असताना अगदी स्वप्नात असल्यासारखे वाटत होते. भल्या पहाटे मंजूळ स्वरात लोकांना जागे करते ती भूपाळी या गीताने सुरुवात झाली. अंधार असतानाही अगदी आपण पहाटे उठलो आहोत असे गीत पाहताना भासत होते. संस्थेच्या वेगवेगळ्या शाखेने विविध प्रकारची गीते व कार्यक्रमाच्या अखेरीस महाराष्ट्राचे शौर्यगीत वेडात मराठे वीर दौडले सात या गीतामध्ये घोडे व मावळे यांच्या सहभागामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचा काळ डोळ्यासमोर ताराळून गेला. या कार्यक्रमातून शिक्षण प्रसारक मंडळातील विद्यार्थिनींनी सादर केलेली उत्कृष्ट लावणी यूट्यूबवर तब्बल ऐंशी लाख लोकांनी पाहिली. तसेच सदाशिवनगर व फोंडशिरस या ग्रामीण भागातील विद्यार्थी कलाकारांनी सादर केलेले वाघ्या मुरळी गीत यूट्यूबवरती आत्तापर्यंत चाळीस लाखापेक्षा अधिक लोकांनी पाहिलेले आहे. या कार्यक्रमाचे शेवटचे पुष्प सोलापूर जिल्ह्याचे भाग्यविधाते सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील यांच्या जीवनपटावर आधारित शाहीर राजेंद्र कांबळे यांच्या पोवाड्याने झाली. माननीय श्री जयसिंह मोहिते पाटील यांच्या भव्य अशा कल्पनेतून साकारलेला एक उत्कृष्ट सांस्कृतिक कार्यक्रम गौरव भारतीय लोककलेचा यशस्वीपणे पार पडला. अशा आदरणीय दादासाहेब यांच्या अतुलनीय कार्याला आमचा मानाचा मुजरा.